नमस्कार, आम्ही आज घेऊन आलो आहोत बावन्न गुंठे असलेले क्षेत्र. हे संबंधित क्षेत्र हे लांजा तालुक्यामध्ये असून सदरच्या क्षेत्रामध्ये पस्तीस कलम झाडे असून कलम झाडांचे अंदाजे वय पंधरा वर्षाचे आहे आणि उत्पन्न सोर्स चालू असलेली बाग. हे बघा, ही कलम झाडे आहेत जागेमध्ये. एक पंधरा ते वीस वर्षाची झाडं आहेत उत्पन्न देणारी आणि संपूर्ण जागेला ऑल कंपाऊंड देखील आहे. दगडी दाखवतो तुम्हाला मी. हे बघा, हे दगडी ऑल कंपाऊंड. हे साईट म्हणजे आपली बाउंड्री आहे प्लॉटची आणि चौकोनी प्लॉट आहे आणि खालच्या साईडला, खालच्या बाजूला तिकडे रस्ता आहे आणि हा पूर्ण प्लॉट रस्त्याला लागून आहे आणि बाजूलाच प्लॉटला आपल्याच लागून बारमाही तळी आहे, म्हणजे पाणी कंटिन्यू पाणी असतं. हे बघा, सुंदर अशी बाग आणि संपूर्ण हा प्लॉट आहे हा मातीचा आहे, याच्यामध्ये कातळ वगैरे असं काही नाही आणि चांगल्या लोकेशनला ही प्रॉपर्टी आहे. इथे आंबा पण लवकर होतो. काही जागा मोकळी आहे, इकडे पण आपल्याला झाडं लावता येतील. अशी ही प्रॉप आंब्याची बाग आहे. एक पस्तीस कलम झाडं आहे त्याच्यामध्ये. आंब्याची झाडं पण मोठी आहेत आणि.